nashik शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या बी डी भालेकर हायस्कूलची इमारत पाडून त्या ठिकाणी महापालिकेची विश्रामगृह बांधण्याची तयारी आहे. महापालिकेच्या या निर्णयाला बी डी भालेकर शाळा बचाव समितीचा विरोध आहे. ही इमारत अद्ययावत करून बारावीपर्यंत शिक्षणाची मोफत व्यवस्था करून इमारत पुन्हा विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी खुली करण्यात यावी अशी मागणी समितीने केली आहे. या शाळेवर जेसीबी चालवण्याचा प्रयत्न होत असल्याने आज शाळेसमोर सर्वपक्षीय नेते, पालक आणि विद्यार्थ्यांनी धरणे आंदोलन छेडले आहे. बी डी भालेकर माध्यमिक विद्यालय ही नावाजलेली मराठी शाळा होती. या शाळेतून हजारो गरीब समाजातील मुलांनी शिक्षण पूर्ण केले आहे. ही शाळा सध्या बंद अवस्थेत असली तरी या शाळेमुळे परिसरातील मुलांना मोफत आणि दर्जेदार शिक्षणाची संधी मिळत होती. सरकारी अनास्थेने काही वर्षांपासून शाळा बंद आहे. ही शाळा बंद झाल्यामुळे परिसरातील गरीब मुलांना दूरच्या शाळेत जावे लागत आहे. त्यातून शैक्षणिक गैरसोय, शाळा सोडण्याचे प्रमाण आणि पालकांवरील आर्थिक बोजा वाढला आहे. त्यामुळे शाळा पाडण्याचा निर्णय तात्काळ मागे घ्यावा आणि पर्यायी जागेचा आणि विद्यार्थ्यांच्या भविष्यातील प्रश्नांचा विचार करून निर्णय घ्यावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
बी डी भालेकर शाळा, ह्या बी डी भालेकर शाळेची जागा ही मनपाची आहे. मनपाच्या जागेमध्ये, आरक्षित जागेमध्ये ही शाळेची बिल्डिंग आहे. पण काही राजकीय दंडांक्यांनी, काही कमर्शियल लोकांनी, काही शिक्षकांनी आणि तसेच नगरपालिकेच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांनी ही शाळा बंद करण्यासाठी घाट काढला. मी या शाळेचा माजी विद्यार्थी. या शाळेत असताना अनेक विद्यार्थी आम्ही शिकत होतो. तिथं शिकता शिकता आम्हाला अशा गोष्टी पाहायला भेटल्या. नवीन ॲडमिशनला इथं मुलं कोणी आले, पालक आले, त्यांना सांगत होते इथं शिक्षणाचा दर्जा चांगला नाही, इथं बाजूला दुसरी शाळा आहे, त्या शाळेत जा, इथं तुमचा मुलगा शिकणार नाही. असं करून इथल्या पण मुलांना बाहेरच्या शाळेत पाठवलं, दाखले दिले. हळूहळू करून ही शाळा बंद केली. बंद केल्यानंतर इथे बीएटी तत्वावर मोठा मॉल उभा राहणार होता. माल मॉल उभा उभा राहत होता तेव्हा आम्ही विरोध केला. त्यानंतर आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी मिळून ही शाळा चालू केली. पण nashik महापालिकेने कुठल्याही प्रकारचं सहकार्य नाही, लोकांचा आशीर्वाद लागेल. आम्ही परत नम्र विनंती करतो, मॅडम, इथे तुम्ही शाळा चालू करता, तुम्ही म्हणता नगर विकास मंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ही शाळा बंद पाडली, असं काहीच नाही मॅडम. तुम्ही लो- लोकांची दिशाभूल करत आहात. ही शाळा, मी स्वतः शिंदे गटाचा पदाधिकारी आहे, असं काही नाही. ही शाळा परत चालू करा. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना पण आम्ही सांगणार आहोत. एकनाथ शिंदे साहेबांचा आम्हाला आज ना उद्या वेळ भेटणार आहे, आम्ही साहेबांना सांगू. साहेबांनी असं जसं आमचं परवा दिवशी शिक्षण मंत्र्यांशी बोलणं झालंय, शाळा पडणार नाही असं सांगितलंय त्यांनी, पण nashik महापालिका आयुक्त या गोष्टीवर ठाम आहे, याचा आम्ही निषेध करतो. शाळेच्या जागी शाळेत शाळा झाली पाहिजे असं आम्ही सांगतो. जोपर्यंत असं होत नाही तोपर्यंत आम्ही इथं सर्व पक्षीय आणि माजी विद्यार्थी असे धरणे देत राहू.
मंत्री गिरीश महाजनसोबत आपलं शिष्टमंडळ भेटलं, त्याच्यात काय चर्चा झाली, काय त्यांनी?
गिरीश भाऊ पण स्वतः बोलले का शाळेच्या ठिकाणी शाळाच होईल, असं कुठलंही आपलं विश्रामगृह होणार नाही.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.